मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो ना, त्याला कोणी कितीही फसवले, त्याला कोणी कितीही रडवले ना, तरी त्याच्या नक्कीच साथी बाळूमामांची देवी शक्ती असते बरं. म्हणून विश्वास ठेवा, हे गुरुमाऊली जर आपल्या पाठीशी असतील तर आपल्याला कसलीही चिंता करण्याची गरज नाही. आजचा मित्रांनो हा बाळूमामांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. जर तुमच्या पुढे देखील आजचा हा बाळूमामांचा संदेश आलेला असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये याकडे दुर्लक्ष करू नका व आत्ताच असेच संदेश प्राप्त करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आत्ताच कमेंट करा, हे देवा आमच्या कुटुंबाला व आम्हाला तंदुरुस्त असू दे व प्रत्येक अडचणीमध्ये मात्र आम्हाला नक्की साथ द्या. नक्की असं टाईप करा. लक्षात ठेवा, ज्याच्या पाठीशी असते ना बाळूमामांची शक्ती, त्याच्या आयुष्यात कोणी कितीही नक्कीच काही देखील केले तरी हे देव नक्की त्याच्या आयुष्यात धावून जातात. स्वप्न पाहणारे डोळे जरी माझे असले तरी त्या स्वप्नांना हवा तसा आकार देणारे म्हणजे बाळूमामा. प्रत्येकाच्या स्वप्नांना आकार देणारे म्हणजे मामा असतात. मामा म्हणतात, ज्याला भावना कळत नाही त्या व्यक्तीपाशी तू कितीही रड पण ती कधी तुझी होऊ शकणार नाही. भक्तांनो, लक्षात घ्या, तुमच्या भावना चांगल्या ठेवा, नक्की तुम्हाला सर्व काही मी स्वतः देईल. विश्वास ठेवा. जर ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे ना, त्याला मी त्याच्या आयुष्यात कधी रडवत नसतो. लक्षात ठेवा, माझी माही तुम्हीच आहात आणि बाळूमामा माझा बापसुद्धा तुम्हीच आहात. खऱ्या अर्थाने नामस्मरण करतो म्हणून मला तुम्ही प्रत्येक अडचणीच्या वेळी आधार दिलेला आहात. याचमुळे आज मी माझ्या आयुष्यात नक्की तुमच्यामुळे यशस्वी झालो असं कमेंटमध्ये टाईप करा. देव सांगतात, आयुष्यात अशा व्यक्तीसोबत नेहमी भक्तांनो नातं जोडा ज्यांना नेहमी तुमच्या भावनाशी कदर असते, ज्यांना तुमच्या भावनाशी कदर कदर असते ना, त्यांच्याशी नेहमी नाते जोडा व त्यांच्याशीच आपुलकीचे नाते जोडून त्यांच्याशी नक्कीच मैत्री करा. अन्यथा इथे प्रत्येकजण नक्की शत्रूप्रमाणे असतो बरं. ज्या प्रकारे परिस्थितीप्रमाणे बदलणारी नाती सांभाळण्यापेक्षा नेहमी लक्षात घ्या, स परिस्थितीप्रमाणे बदलणारी नाती सांभाळण्यापेक्षा भक्तांनो परिस्थिती बदलणारे नक्की तुम्ही नाते सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. कितीही खचलो तरी नव्याने सुरुवात करेल, पण मी माझ्या आयुष्यात कधीही हार मानणार नाही, कारण मला माहिती आहे माझ्यासोबत हे गुरुमाऊली नक्की आहेत.
जरी अडचण आत्ता जरी आयुष्यात असली ना, मात्र येणाऱ्या काळात मात्र नक्की माझ्या आयुष्यात सुख देवांनी लिहून ठेवलेलं आहे, एवढा विश्वास ठेवा आणि आयुष्यात उंच भरावी घ्या, भरारी घ्या. लक्षात ठेवा, या जगात सर्वात सुंदर काही असेल तर ते म्हणजे काय असतं माहिती आहे का भक्ता? तर ते असतं म्हणजे माणसानं माणसाशी असलेलं माणुसकीचं नातं. होय, जे माणूस प्रत्येक वेळी माणुसकीचं नातं प्रत्येक माणसासोबत जोडतो ना, तोच माणूस सर्वप्रथम चांगला असतो. म्हणून विश्वास ठेवा, कुठेतरी केलेलं नक्की कुठेतरी फेडावं लागतं. म्हणून तुमच्या कर्मावरती सर्वात जास्त विश्वास ठेवा. जसे तुमचे कर्म असणार तसे तुमचे जीवन असणार आहे. या जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते. प्रत्येक घडणाऱ्या गोष्टीमागे कोणते ना कोणते कारण असते. आणि जिथे तुम्ही सहनशक्ती संपली असते ना जिथे तुमची, तिथे न तिथे मात्र हे गुरुमाऊली नक्कीच आपल्या भक्तांसाठी धावून जातात बरं. हे बाळूमामा, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात सध्या एकत्र केलेला आहे. आता सुख आले तरी श्री संत सद्गुरू बाळूमामा, दुःख आले तरी देखील श्री संत सद्गुरू बाळूमामा व संकटे आली तरी सुद्धा श्री संत सद्गुरू बाळूमामा, आनंद झाला तरी बाळूमामा, हे गुरुराया बस मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहे, आई आहेस, पिता आहेस, मला नेहमी मार्गदर्शन दे व प्रेरणा दे. मित्रांनो, आत्ताच कमेंटमध्ये असे टाईप करा बरं. लक्षात घ्या, क्षण सुखाचे दोन क्षण दुःखाचे, हेच असतं आयुष्य. भक्ता लक्षात घे, असंच चालायचं. तू नेहमी तुला तुझ्या जीवनाच्या रस्त्यामध्ये चालत असताना प्रचंड जास्त अशी माणसं रस्त्यामध्ये भेटतील, काही तुला हात देतील तर त्यांना नक्की तुला सोबत घेऊन चालायचं असतं. तर काही जण नक्कीच तुला तुझा हात सोडतील व तुझे हात सोडून मोकळे होतील, त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे तुझे आयुष्य आहे बरं. नक्कीच असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून नेहमी रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं, कारण प्रत्येकाचा एक दिवस मी ठेवलेला आहे नेमून. आणि नक्कीच लक्षात घ्या, त्या दिवसाची आनंदाने वाट पहा भक्तांनो, कारण आनंदाने जगायचं आयुष्य आहे तर असं चालायचं असतं. अन्यथा आयुष्यात नेहमी रडल्याशिवाय तुम्हाला काहीही प्राप्त होणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या जीवनात कठीण संकटे आहे, मी तुला कधी हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधी एकटा सोडणार नाही. जिथे संपते तुझी मर्यादा नक्कीच त्या मर्यादा संपल्यानंतर आम्ही तुला साथ देऊ. तुझ्या प्रत्येक अडचणीत तुला योग्य तो मार्ग दाखवत असणार. भिवू नको, मी तुझ्या सोबत आहे. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना या जगाला सांगत फिरवण्यापेक्षा आपल्या घरातील आपल्या जवळच्या नक्कीच व्यक्तीला, अर्थात नक्कीच आई किंवा वडिलांना, पती किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार कधीही बाजार मांडणार जाणार नाही. पती पत्नी किंवा आई दु आई आणि वडील हे सुखदुःखात एकमेकांना नक्की आधार देतील, तेच एकमेकांचे साथीदार असतात. मित्रांनो, लक्षात घ्या, प्रत्येक व्यक्ती मात्र तुमच्या आयुष्यात जर तुम्ही तुमचे दुःख सांगितलं ना तर इथे प्रत्येकजण तुमच्या दुःखाचे मात्र नक्कीच पूर्णत्व खेळ मांडणार आहे. ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी आयुष्यातून संपत नसतो. स कारण सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात खरं, परंतु त्या सर्व अडचणी सुटणारे असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना, त्याची अडचण या आयुष्यात संपूर्ण आयुष्यात कधीही संपत नसते. म्हणून लक्षात ठेवा, ज्याची आयुष्यात अडचण येते तो आयुष्यात काही ना काही नक्कीच वाईट कर्म करत असतो. म्हणून बाळूमामा नेहमी नक्कीच त्यांच्यावरती निसंकोच विश्वास ठेवा, कारण योग्य वेळ आली तर ते इतकं देतील की तुम्हाला मागायला काही उरत नाही. लक्षात घ्यावा घ्या, श्री संत सद्गुरू बाळूमामा आपली माऊली आहे. बाळूमामांनी आपल्याला भिवू नको, मी तुमच्या सोबत आहो हे नक्कीच. जग सोडून जरी मी सध्या तुम्हाला जात असलो दिसलो ना, तरीही मी तुमच्या पाठीशी, माझ्या भक्ताच्या पाठीशी मी नेहमी आहे. नक्कीच लग लक्षात ठेवा, हेच मामांनी आपण सर्व भक्तांना अभिवचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा की अरे मना, माझे अनंत कोटी ब्रह्मांडाचे नक्कीच मालक आहे, मी त्यांचं बाळ आहे, त्यांनी मला नक्कीच भेऊ नको. मी जरी तुझ्यापासून आता जात असलो तरीही नक्कीच मी तुम तुमच्या सोबत आहे. जिथे माझं नामस्मरण असणार तिथे मी माझ्या भक्तांसाठी नक्कीच धावून धावून जाणार, असं अभिवचन आम्हाला दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटांसमोर कधी माझे गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अबाध्य श्रद्धेची भावना ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म मी नक्कीच करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकण्यास नक्कीच भाग पाडणार, कारण मी बाळूमामांचा बाळ आहे आणि बाळूमामा नक्कीच माझी आहे आई आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता एक लक्षात ठेव, काय रे काय बघतो माझ्याकडे, माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या प्रत्येक कर्मावर सध्या मी नजर स्थिरावून आहे बरं, कारण माझ्याकडे आशेकडे आशेने नक्की जरूर पहा तू, परंतु एक गोष्ट लक्षात असू दे, मला चित्रात फोटोत पाहण्यापेक्षा भविष्यातील कर्माचा तुझ्या विचार करताना पहा आणि वर्तमानात असताना नामांत राहा, स्वतः रोप लाव, कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून राहू नको. मगच तुला त्या रोपापासून मिळणारी सावली असो, फळे असो, नक्कीच ते त्याच्यावरती तुझा हक्क असणार. अरे तू मला तुझ्या देव्हाऱ्यात आणून ठेवले, मात्र लक्षात घे, तू तुझ्या प्रत्येक कामामध्ये दिवसाच्या नक्कीच अडचणीमध्ये तू अडकून बसलेला आहे, मात्र माझ्यासाठी नक्की कधी वेळ काढत नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, जर आपल्या हृदयाच्या देव्हाऱ्यात नक्की दिवा बंद असला तर देव्हाऱ्यामध्ये दिवा लावून काहीही अर्थ उरत नसतो. म्हणून विश्वास ठेवा, जसं तुम्ही कर्म करणार आहात ना तसंच तुम्हाला या जीवनामध्ये त्या कर्माचे फळ मिळणार आहे. बाबा सांगतात, अजून काही दिवस सहन कर, फक्त कधी हार मानू नको. अरे वेळ वाईट आहे, फक्त थोड्या अडचणी येतील, दुःख येतील, पण त्यांनाही सामोरे जाण्याची जर तुझ्यामध्ये जिद्द असेल ना तर नक्कीच निशंक राहा, कारण तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचण आहे ना ती प्रत्येक अडचण मी स्वतः दूर करणार आहे. माझ्या प्रिय भक्ता, जर तुला माझ्या शक्तीवरती विश्वास असेल ना तर घाबरू नको, बेहू नको, कारण मी माझ्या प्रत्येक भक्तांच्या सोबत असतो व माझ्या प्रत्येक भक्तांच्या भक्तांना नक्कीच मी न्याय देतो. मित्रांनो लक्षात घ्या, ज्यांनी तुम्हाला सर्वात जास्त रडवले आहे नक्कीच मामा त्यांना त्यापेक्षा दुप्पट रडवतील. फक्त कधी हार मानू नका, फक्त तुमच्या जीवा जीवनामध्ये संयमाने काम करा, नक्कीच परमेश्वर तुम्हाला साधा काटाही टोचू देणार नाहीत. म्हणून विश्वास ठेवा की देव प्रत्येक वेळी तुमच्या सोबत आहे. दा मामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आज मी तुला पाठवलेला माझा हा जो देवी स्वरूपी संदेश आहे ना याकडे कोणत्याही परिस्थितीत दुर्लक्ष करू नको, अन्यथा सर्वात मोठी चूक तू करत आहेस. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आज हा संदेश दुर्लक्ष करू नका. भक्तांनो विश्वास ठेवा, प्रत्यक्ष तुमच्या पाठीशी जी शक्ती आहे ना ती फर प्रत्यक्ष देवांची शक्ती आहे आणि ही शक्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कधी हारू देणार नाही, कधी खचू देणार नाही. जरी तुम्ही तुमच्या जीवनात एकटा पडाल ना तरी देखील तुम्हाला ही देवांची शक्ती नक्की आधार द्यायला येईल व नक्की तुम्हाला तुमच्या जीवनात सर्वात मोठे ध्येय प्राप्त करून देईल. म्हणून कधी रडत बसू नका. संकटे आल्यानंतर नेहमी लक्षात ठेवा, त्या संकटांवर मात करण्याची जिद्द ठेवा. लक्षात ठेव, तू कितीही चांगले नक्कीच राहा, एखाद्या सोबत तुझी वेळ पाहून तो तुला एक दिवस नक्की सोडणार आहे, कारण हा निसर्गाचा नियम आहे.
जे तू पेरणार तेच तुला तुला नक्कीच उगवणार. देव ज्याला गरज आहे त्याला प्रत्येक गोष्टीला तरसाला लावतो आणि ज्याला कधी गरज नाही त्याला मात्र प्रत्येक गोष्ट देतो. मात्र लक्षात ठेवा, हेच पूर्णत्व ब्रह्मांड आहे, याच्याशिवाय संपूर्ण जग चालू शकत नाही. म्हणून लक्षात घ्या, पूर्णपणे तुम्हाला वाटत असेल मी कोणासमोर झुकवा झुकावं, पण लक्षात ठेवा, जे काही तुम्ही नक्की मिळवता आयुष्यभर ते तुम्ही झुकूनच मिळवलेलं असतं. तुमचं काय आहे या ब्रह्मांडामध्ये, नक्की आपलं सर्वांचं काय आहे? आपण तर नक्की नक्कीच करारावर आलेली माणसं आहोत. मित्रांनो, देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, तू आणि प्रत्येक या ब्रह्मांडातील प्रत्येक व्यक्ती या जगात आलेला आहे. म्हणजे नक्की या ब्रह्मांडात आलेला प्रत्येक व्यक्ती किराणा व नक्कीच करारावर आलेला असतो. कारण हे सर्व ब्रह्मांड माझे, या ब्रह्मांडातील प्रत्येक तुझे शरीर देखील मी तुला बनवलेले आहे. मग गर्व कशाचा करतो? शून्यातून उठलेला तू शून्यातच तुला मिसळून जायचे आहे. म्हणून विश्वास ठेव, चांगले कर्म करशील ना तर आम्ही तुला जपू, नक्की लक्षात ठेव. म्हणून तू प्रत्येक चांगल्या माणसाला जप, आम्ही तुला स्वतः जपू. लक्षात ठेवा, त्याच माणसाच्या डोळ्यात पाणी येत असतं ज्याने एखादं नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केलेलं असतं व माणूस देखील टिकवण्याचा टिकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण मतलबी माणसाच्या डोळ्यात ना पाणी असतं ना मनात दुःख असतं. त्याच्या मनात असतं ते म्हणजे अजून पुढल्या व्यक्तीला कशा पद्धतीने रडवावं. आयुष्यात आपला अधिकार असलेल्या माणसासाठी जरूर लढ लढ नक्कीच लढा, पण अधिकार नसलेल्या माणसांसाठी मात्र कधी लढू नका, कारण त्यातून तुम्हाला फक्त आणि फक्त विश्वासघात मिळेल. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट हृदयाला लावत राहचाल तर रडत राहाल. त्यामुळे जो जसा आहे त्याबरोबर तसं राहा, तुम्हाला नक्कीच आयुष्यात रडण्याची गरज राहणार नाही. ज्या माणसाला तुमच्या डोळ्यातील पाणी समजेल त्याच माणसाला तुमच्यावर आयुष्याचा नक्की हक आहे. नक्कीच तो माणूस तुम्हाला तुमच्या जीवनात कोणत्याही नक्कीच नावाने हाक मारू शकतो. जो मनुष्य दुसऱ्याच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीमध्ये नेहमी रडत बसतो. दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं नक्की असं जोडा, जेव्हा हजार तुमच्या विरोधात जातील तेव्हा ते मात्र तुमच्यासाठी नक्की धावून येईल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला सारथी बनायचंय तर नक्की लक्षात ठेव, तुला कृष्णासारखं बन. कारण पावलोपावली तर खूप लोक भेटतील, पण संकटात साथ साथ देणारा एकदाच नक्की कृष्णासारखा असेल. म्हणून लक्षात घे, एकदा माणूस तुम्हाला सोडून का जातो? कारण तुम्ही त्याला आवडत नव्हता म्हणून, नाहीतर.
त्याचा नक्की स्वार्थ पूर्ण झाला आहे म्हणून त्याने तुम्हाला सोडलेलं असतं. कोणी तुमच्या आयुष्यात आलं किंवा गेलं याचा जास्त विचार करू नका, कारण आयुष्याला या भगवंतांनी नक्कीच एक प्रवास म्हणून असं नाव दिलेलं आहे, ज्यामध्ये तुमचा हा आयुष्याचा प्रवास आहे. आज जरी तुमचा प्रवास तुमच्या जीवनामध्ये कधी वळणं नक्की चांगले येत असतील तर येणाऱ्या मात्र रस्त्यावर वळण अवघड देखील येऊ शकते. फक्त स्वतःमध्ये त्या वळणाला पार करण्याची जिद्द ठेवा, बाकी सर्व काही भगवंत पाहून घेतील. ज्या लोकांना तुम्ही आयुष्यभर साथ द्यायची असं ठरवलेलं असतं ना, नेमकी तीच तुमच्या विश्वासघात नक्की करत असता. ज्या लोकांसोबत तुम्ही आपलेपणाने वागला तीच लोक तुमच्या आयुष्यात नेहमी खेळ खेळतात. माझ्या प्रेमळ भक्ता, ज्याला भावना कळत नाही त्या व्यक्तीपाशी तू कितीही रड, पण तो तुझा कधी होऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, चार दिवस नक्कीच फक्त गायब होऊन बघा, लोक तुम्हाला विसरून जातील. जगाची हीच रीत आहे. स्वतःला सावरून ठेवा भक्तांनो, कारण जर तुम्ही स्वतःला सावरून ठेवणार नाही तर या आयुष्यात तुम्ही एकटं आयुष्य जगाल. तुमच्या आयुष्यात प्रत्येक माणसाला नक्की ठेवू नका. जे मनापासून तुम्हाला आपलं मानतात ना त्यांनाच आयुष्यात ठेवा, बाकी सर्व काही स्वार्थी आहेत. म्हणून लक्षात ठेवा, अशा व्यक्तीसोबत आयुष्यात नातं जोडा ज्यांना तुमच्या भावनेची कदर असते, तुमच्या प्रत्येक कृतींची व तुमच्या प्रत्येक विचारांची नक्की कदर असते. मी सगळ्यांना प्रत्येक वेळी साथ देत गेलो, पण माझी साथ सर्वांनी कधी सोडले हे मला समजले नाही, अशी म्हणायची वेळ येण्याआधी माझ्या प्रेमळ भक्ता लक्षात घे, प्रत्येक माणूस नक्की माणसं वाचायला शिक, माणसाच्या मनातलं नक्की वाचायला शिक. हे मात्र शिकल्यानंतर या आयुष्यात कधी तू एकटा राहणार नाही. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा. आयुष्यात मनासारखं आणि नक्की गोड होऊन जाईल. जीव लावणारी माणसं ज्याला भेटतात त्याला ती कधी लक्षातही येत नाही व कळतही नाही, आणि ज्याला जीव लावणारी माणसं कधी या आयुष्यात घड नक्कीच भेटत नाही त्याला ती नक्की कळतात व त्याला नक्की समजून घेतात. फक्त संयम ठेवा, वेळ प्रत्येकाची येते. आज जरी सावली तुमच्याकडे असली तर उद्या ती नक्की तुमच्या आजूबाजूला पडू शकते. म्हणून गर्व नका करू, कारण प्रत्येकजण इथेच आहे व प्रत्येकाला इथेच नक्की संपून जायचं आहे. मित्रांनो, देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, रडू नको व खचू नको, कारण या आयुष्यात ज्यांनी तुला दुखवलं, ज्यांनी तुला रडवलं त्या प्रत्येकाला नक्की मी शिक्षा देईल. फक्त संयम ठेव, त्याची वेळ वेगळी, तुझी वेळ वेगळी आहे. नक्की त्याचे कर्म.
व तुझे कर्म वेगळे आहे. प्रिय भक्तांनो, लक्षात ठेवा, समोरच्या व्यक्ती जर तुम्हाला स्वतःहून वेळ देत नसेल तर समजून जायचं त्याला तुमच्यापेक्षा इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एखादी वाईट परिस्थिती पाहून त्याच्यावर नक्की कधी हसू नका, कारण तुम्ही कधीही नक्कीच कितीही बलवान असला तरी तुमच्याहून बलवान ही वेळ आहे. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी वेळेला भ्या. आतून तुटलेली माणसं वेगळ्या स्वभावाची असतात बरं. त्यांच्यासाठी आपण कितीही आणि कोणी असो किंवा नसो, पण ती सगळ्यांसाठी नक्की असतात. लक्षात घ्या, प्रत्येक वेळी श्रीमंतीच्या चर्चा सगळीकडे नक्की ऐकतील व तुमच्या पण गरिबाच्या कधी नाही. म्हणून एक लक्षात घे, जे दुःखात तुमच्यासोबत असतात ते तुमचे खरे असतात व नक्कीच तुमच्या दुःखात जे तुमच्यासोबत नसतात ते मात्र तुमचे कधी होऊ शकत नाही. किती करा हो, पण समोरच्याला जाणीवच नसते. कधी कधी वाटतं एखाद्याला जीव लावून आपली मोठी चूक झालेली आहे. मित्रांनो, खूप त्रास होतो, पण जेव्हा आपण नक्की ह्या ब्रह्मांड ना मालकांचे म्हणजेच बाळूमामांचे नाव आपल्या मनामध्ये नामस्मरण करतो, त्यांच्या नावाचे उच्चार करतो ना, तेव्हा मात्र नक्की आपल्या मनात येते की नक्कीच आपल्याला आधार देणारी मात्र ही शक्ती आपल्या नक्की पाठीशी आहे. भक्तांनो, घर रस्त्यावर असेल तर नक्की घराची किंमत वाढते. र नक्कीच तुमची एखादी जागा जर रस्त्यावर असेल ना तर नक्की त्या जागेची किंमत वाढेल आणि शेत जरी रस्त्यावर असले तरी देखील त्या नक्की शेतीची किंमत वाढते. पण जर एखाद्या वेळी एखादा गडी गरीब माणूस रस्त्यावर आला की नक्कीच त्या माणसाची किंमत संपते. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला रस्त्यावर जायचे नसेल तर सर्वप्रथम माणसं ओळखायला नक्की समजायला यावं लागेल व स्वतःची देखील काळजी घ्यावं लागेल, कारण परमेश्वरांनी प्रत्येकाचं आयुष्य वेगळ्या पद्धतीने रचून ठेवलेलं आहे. यामध्ये जिंकतो तो जिंकतो तोच आणि नक्कीच बाजी देखील तोच मार नक्कीच मारतो ज्यांनी आधीपासूनच कष्ट करायला सुरुवात केलेली असते, ज्यांनी स्वतःला सर्वप्रथम सावरण्यास सुरुवात केलेली असते. म्हणून लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जीव लावा, पण लक्षात घ्यावा, शेवटी तुम्हाला कोण कसा धोका देईल हे सांगणं अशक्य असतं. थोडा वेळ घ्या स्वतःसाठी. ज्यांनी तुमचा तमाशा केला आहे ना त्यांचा पण एक दिवस नक्की तुम्ही तमाशा करणार, कारण कर्म हिशोब करायला कधी चुकत नसतं. कारण कर्म हे असं आहे जे प्रत्येक माणसाला नक्कीच परमेश्वर सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तू कितीही मोठा असला, किती जरी तुझ्याकडे धन असलं, किती जरी प्रत्येकजण तुला तुझं म्हणत असलं, मात्र तुझे जर कर्म वाईट असले ना तर एक गोष्ट लक्षात घे, तू कितीही बलवान असलास तरी तुझ्यासारखे नक्की आम्ही प्रत्येकाला मातीत गाडलेलं आहे. म्हणून लक्षात ठेव, तुला चांगल्या कर्माने या जीवनात काम करायचे आहे. वाईट कर्म करशील तर आम्ही नक्की तुझ्या विरोधात जाऊ व तुझ्या आयुष्यात जे करू ते पाहिल्या पाहिल्यानंतर नाही तर अनुभवल्यानंतर रडशील. मित्रांनो, नातं जोडण्यासाठी कधी भीक मागू नका, कारण नातं मिळेलसुद्धा, पण त्या नात्यात नक्कीच समजूतदारपणा नसेल, म्हणून त्याचा काय उपयोग आहे समजून घ्या. आपल्या आयुष्यात एक वेळ अशी येते की ती वेळसुद्धा आपली नसते ना, कोणीच आपलं नसतं. फक्त आपण प्रत्येक वेळी प्रत्येकाला आपलं म्हणत नसतो म्हणत असतो, मात्र आपलं कोणी नसतं. मित्रांनो, लक्षात घ्या, या ब्रह्मांड मालकांची नक्की शक्ती तुमच्या जोपर्यंत सोबत आहे ना तोपर्यंत तुमची किंमत या आयुष्यात कमी होणार. मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, सुंदर चेहरे अनेक शोधचाल तुम्ही, पण जेव्हा चांगल्या मान नक्कीच मनाची व्यक्ती शोधायला जाचाल जी तिथे तुम्ही नक्की हराल. त्यामुळे चेहऱ्यापेक्षा चांगलं सुंदर मन नक्की हुडका, पण सुरुवात स्वतःपासून करा. स्वतःचं मन चांगलं नक्की करा, लोक तुम्हाला हुडकायला येतील. देव सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, आज मी तुला पाठवलेला देवी स्वरूपी जो संदेश आहे ना, याकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये दुर्लक्ष करू नको. एखाद्याला साथ देता येत नसेल तर कधीही नक्की देऊ नका, पण कोणाला कोणाला कधीही फसवू नका, कोणाच्या आत्म्याला कधी दुखवू नका. नक्की लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही एखाद्याला फसवाल, एखाद्याला दुखवाल, तेव्हा ते सर्व काही देव पाहत असतात. म्हणून लक्षात घ्या, आयुष्य नक्कीच तुमचं असंच असतं. आयुष्य कसंही असू द्या, फक्त सोडू नको. तुमच्या आयुष्यात प्रत्येक अडचणींचा सामना करा, नक्की तुम्ही आयुष्यात बलवान व्हाल. आयुष्यात सगळ्या गोष्टी परत येऊ शकतात, पण ही वेळ तुझी आणि आठवण कधी परत येऊ शकणार नाही. व म्हणून लक्षात घे, तुला या वेळेला जपायचे आहे. नक्की तू स्वतः आयुष्याला मग जपशील. बाळांनो, तुमची मेहनत कोणी बघणार नाही. यश मिळालं तर सगळे लोक मुंग्या सारखं तुमच्याजवळ येतील, असं नक्कीच येतील. नाही मिळालं तर तेच लोक तुमची मजा घेतील. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक ध्येय साध्य करण्या अगोदर प्रत्येकाला आपले नक्कीच काय आपण कार्य करतोय हे सांगू नका, अन्यथा पश्चातापाशिवाय काही उरणार नाही. आयुष्यात प्रत्येक वेळी ही म्हणू नका, नसं तर नक्कीच राहाल तर लोक तुमची बेकिंमत करतील आणि नेहमी दुःखी तुम्ही राहचाल. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कोणासाठी कधीही बदलू नका, जसे आहात तसे राहा. ज्याला गरज आहे तुमची तो तुम्हाला नक्कीच तुमच्यासाठी आहे, नक्कीच तसा तुम्हाला स्वीकारेल. प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्यायची नसते, कचरा फेकल्यासारखा त्या गोष्टीला नेहमी फेकून द्या. नक्की तुम्ही आयुष्यात सुखी व समाधानी राहाल. नक्कीच आयुष्यात त्या व्यक्तीला कधी विसरू नका जी व्यक्ती अशा वेळी तुमच्यासोबत होती ज्यावेळी तुम्ही पूर्णपणे एकटा होता व या जगातील कोणीही तुमच्यासोबत नसते. काय चुकलं हे शोधा, पण आपण मात्र कोण चुकलं आहे हे शोधतो व आपल्या आयुष्यातील सर्व वेळ गमवतो व आपल्याला बलवान बनवण्यापेक्षा स्वतःला कमजोर बनवतो. आणि जेव्हा वाईट परिस्थिती आपल्यावर येते ना तेव्हा मात्र आपण प्रत्येकजण रडत असतो. म्हणून लक्षात घ्यावा घ्या प्रत्येक वेळी प्रत्येकाची चूक शोधण्यापेक्षा आपली कोणती चूक झालेली आहे हे सर्वप्रथम लक्षात घ्या. जर आजचा हा बाळूमामांचा देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी तुम्हीही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन एका देवी स्वरूपी संदेशाद्वारे.